दोस्तानो काय राव सांगायचंय, रोज जुंधळं काढलं तर हायच हायच काढल तू हायच. बघा कधी संपायचं मला तर कळना, डोळं पांढरं होयाचा येळ आली आता.
अग कना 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 वाक.
आणि ही दोस्त सारखाच माझ्या पशी येतो या मुका घ्यायला.
दोस्त नाही तर दोस्ती नाही तुमची,
<laughs> कोळी सर आहे कोळी सर.
भाऊजीची दोस्ती नाही बघा, ती सारखीच मुका घ्या भाऊजीला येते.
काय करायचं इथं माझा काढून काढून वैताग यायला लागलाय.
अशी काय म्हणते का भाऊजीला काम करू लागते, उगा येते या येडं घालायचं.
अग एक पण नाही, पाच सहा पाच सहा जण येत या.
आणि हाही लुंगा लुंगा खायला लागली माझा.
दोस्तीने केली या ना पुन्हा खायला नको बाई भाऊजी संग दोस्ती करून.
गोड बोललो ना, गोड बोलून कार्यक्रम चालू आहे.
मग काय तर म्हणते या मला उईस तरी मागं ठेवा म्हणते भाऊजीला, काय सगळं उडवून पुन्हा मी काय खायची म्हणते या.
तर मित्रांनो बघा, आज आम्ही हे पठार काढले बघा. त्या हिवराच्या बांधा बसणं असं बांध नाही, पर ते हिवराच्या त्या पुढनं थोडं असं बघा ही काढले बघा.
पुढे बी आहे जरा हिवराच्या.
आज ही एरिया काढलाय बघा. ती उंची दिसते का तिथनं जी ती मोठी पिपरीन दिसते का, त्या मोठ्या पिपरणीपासनं ही चार पिपरीन लाईनीपासनं हे असंच ह्या वळीनं हे असं काढायचं चालू आहे सध्या बघा.
थोड्याच वेळात ही सुद्धा
ही एवढा मोठा पठार आम्ही तिघांनी हाणलाय बघा. ही जवळजवळ अर्धा एकरा वर असेल.
आज करेक्ट सात वाजता राहणार होतो आपण.
हा लवकर आलेलाच फायदा आहे ते.
हम्म
आता राहिले फक्त एवढाच. आता थोड्या वेळ करणार आहे अकरा वाजेपर्यंत. ही पठारा एवढा काढायचा, एवढा ही तिरकून राहिलाय का आता तरी इकडे एक वापर राहिलाच करेल. ही कोळी सर बसली, ती पक्षी बसली तिथवर, ही एक वापर राहिलाच ही माग असं तिरक तिरक हाया. एवढा कोपरा काढला का आम्ही जाणार बघा आता. कारण कर
तरी पण आमची जरा शाळेत घालवायची.
घरी बी ना आणखी त्याला शाळेत सोडावं लागतंय, सगळं होतंय, काय करायचं.
हम्म तुमची आंघोळ्या नाही की अजून
आणि त्यात लय उच्च असलं की लगेच उपासत या.
बारीक आलं का कंबर दुखतंय लय.
बारीक असलं का लय वाकावं लागतं.
ही कंबर पाक खेळ खेळ झाल्या का झालंय पाक.
भाऊजी असं धरतात.
मी का लय काम केलं माणूस आहे का, मी फक्त जनावर आहे.
म्हणूनच मी म्हणलं कालचा नवा दिवस होता, कालचा तो कालच गेला. त्यासाठी थोडं थोडं का होईना रोज करावं लागतं, करावं.
अगं मटक्या खालते ना मटक्या मग बघ उद्या जोंधळा कसा उपासतो.
खायचं तेवढं याड आहे, मटक्या दिवशी खायच्या काय दिवशी खायच्या.
आज संध्याकाळी मटक्यात तू घाल, मग उद्या ताव निभार येतो.
हा मग भिजून घातलेले मोडे आलेले होते घरी बांधलेले पण.
मग पहिली आलेली मटकी लोक मटकी.
अगं डिगी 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 धनका द्यायचा.
डिगी डिगी कराय का आपल्याला रोजान लावले का लोकांचं जायचंय.
तुम्ही लगा भेटायच लागा कामाला.
आम्ही नाही
अरे एवढं आता काढलं पेंड्या बांधल्या
अहो बियाणारी असते. आजचा तिसरा दिवस आहे माझा.
पंधरात लागू दे, पण एक नंबर किती बी शेळ्यान खाऊ दे, किती बी मसरान खाऊ दे, कमीच पडत नाही.
मला रोज
आणि दुष्काळ जरी पडला तरी वैरण कमी पडत नाही.
ए हे पट्टर थोडा हे काढलंय तरी महाग एवढी घाण आहे, यातलं काढलंय तरी हे काही बारीक बारीक जळखाटलेलं एवढा हे महिना दोन महिने शेळ्याशी सरत नाही अजिबात. आणि ती खाली पटर तो का ती पेपरने पलीकडे पटरच्या पटर अजून लय लांबा हे दिसतंय तेवढं हे सगळं आपला एरिया आहे.
पन्नास किलो पेरलं होतं का तुम्ही?
आणि ह्याच्यातला एक गुंठा पडाक नाही, पावणे सहा एकर सगळं ज्वारी आहे.
पन्नास एक पन्नास किलो बी पडलं ते.
पडलं होतं का?
होय, आणि दोन किलो मटक्या.
हा, दोन किलो मटकी आहे.
एवढं दाट पेरते तुम्ही.
अगं दाट माळाला दाटच प्यारावं लागतंय.
अगं एकरनीच आहे, पण काय जुंधळा बसलाय हे आपल्या पाच सहा एकरावर ही पक्षी किती बसले, वाट बघते. तुम्ही जुंधळा काढायला लागला, आम्हाला रडायची वेळ आली म्हणते ती.
हाय का ह्याला काय हो का मित्रांनो, ह्यांना काय काय आता
आई लोंगा लोंगा खाती एवढाच.
एवढाच आहे त्यांच्या पुरता, बास झालं की.
त्यांच्या
बाया बसली येडे लागते ती का
होय,
त्यांच्या पुरतं झालं चिकार झालं.
तुमच्यापासून येडा घालते ते का ना
मग काय माग ठेवा
अगं माणूस एका चुकात तर घेऊन खात, या पक्षाने कुठलं खायचं?
माळा जळाचं असतं जळचं फळचं.
हा खायचं काय पण त्यांचं लय अवघड आहे. पाणी जिथं असेल त्यांना तिथं जावं लागते. <laughs>
मी धरायला प्रयत्न केला पण ते काय गावलंच नाही.
पूनम बेरी काय
हा, मला वाटलं काय तर आलं भाऊजी पा.
नाही पक्षी लय जवळ आला म्हटलं धराव, म्हटलं कसं कसं आहे त्याचं डोळं कसं आहे, तो चोच कशी आहे, पंख कसं आहे, तर पाय कसं आहे, तर
माझं ध्यान नव्हतं त्यांच्याकडं, आवाज आला या काय चालली होती पळून.
माझ्या पैसे सारखे येते म्हणून म्हटलं तर धराव,
आईला अवघड
अहो मग सांगून धरायचं, मी भिडली की पळून चालली होती मी.
त्याचं निरीक्षण करावं म्हटलं.
आ, मी माझ्या माझ्या नादात आहे काढते या आणि आवाजच आत ना.
बना करी.
लगा लय लांब आहे लगा अजून, लय लांब दिसते लगा अजून.
आ बर बर धर कॅमेरा मी काढतो जरा.
काढला का वाईस लगा मला लागलाय.
आधार आरसूर धरून गाण्याचा ठेका धरून काढायचा असतंय. तुला लागा काय कळतच नाही लागा.
गाणी येत नाही की आम्हाला.
येत कशी नसती रे. आडवं तिडवं कुठलं गाणं कुठं बिन पिडायचं सुट्टी द्यायची नाही. एवढं संपरिषद अजिबात जायचं नाही.
नाही जायचं
गरज काढलं म्हणते रे, कळलं का?
मग काय नसतं भाकरी खायला भुका लागायसाठी यायचं का इथे?
कान कान हाताला माती लावा यासाठी कुळकुडून असं लावलं ताट कसरत नाही अजिबात.
गाठ घसरत नाही.
एकदा भेटलं का काय नाही.
काल आपल्याला लय जणांनी सांगितलं हाताचं मोजा आणा म्हणून.
त्याच्या आईला त्या मोजे येत कुठनं पैसा नाही त्याला. ते मोजे आणूस तर किलोभर मोठा आणून खाल्लेलं परवडल.
मटण लागतंय बघ, आमच्यात मोज लागत नाही ते.
उद्या परवा दिवशी करू पार्टी इथं
वय वय करूया की.
रानातच करू किलो दोन किलो आणून त्याच्या आईला त्याच्या जळाला हा इकडे चिलार वाळलेली दुरळा करू इकडे.
हा,
रानातला भेद केला का मग हे लयच भारी वाटते, खरी मजा शेतकरी.
अहो हुरडा पार्टी, हुरडा नाही ह्याला, आपण मटणाची पार्टी करू.
मटण पार्टी करू आपण.
पाऊस पडला नाही मित्रांनो, अजून एक पाऊस पडला असतो ना मग हुरडाच्या हुरडा गौऱ्या मी गोळा केल्या असत्या आणि लगेच हुरडा केला असता.
राणी
आय!
लगा अरे मोकळा हलू नको, दावान काढ रे.
मन के तेरा नकरा तेरा अनमान चला का खात गाय गाय.
कोण माग पडायला लागली बागडी मला वाटते बसून बसून
आव नवा ताव नवा ताव माराय आले ती आता.
अरे नावाचा वाचतोय लगा सकाळ तर तुमच्या बरोबर करतोय
आता थोडा
सकाळी भात मुलकाचा खाऊन आलाय ती,
लगा लांब की लगा जरा.
म्हणून वडतो या,
भात खाऊन आले बाबा मित्रांनो, भात सकाळपारी ताईला शिजवायला हवला आणि खाऊन आले तर या.
म्हणून वड काढतोय. रातच्या शिळ्या चपाती वडली या. अरे पाखरं बी तर नाचायला लागली का तुझ्या आवाजानं? हो
गाण्याचं
पाखरं सुद्धा नाचायला लागले. चल
परदेसी परदेसी जाना नहीं जाना नहीं ये छोड़ के तिने धोका देऊन तिकडं.
कुठं गेले पलदिशी तुम्ही? हा इथं गाडी काढ लागायच नाही ना तुमची पलदिशी.
आता इथं टेपची गरज लागत नाही आम्हाला. निलेश भाऊ म्हणजे टेप, पूनम म्हणजे डीजे.
तिला म्हण
होय ठीक.
तिला म्हणलं तर या दिवस ती म्हणली पूनम ताई मला हाणल
होय ये की म्हणा हाणत नाही झिंजा उपासती म्हणायचं.
ती हिली का ती तुला
मला भ्यायलाच पाहिजे ना. माळाने इकडं ताणलं म्हणजे माझ्या संग का पळती
का पळते
वा वड काढली बघा निबार.
मग
आता थोडंच राहिलंय, उशीर होईल थोडा, पण आज ही पुराच करायचा.
माणसं एवढं काम करत म्हणते निलेश भाऊ काम करत नाही, काय करावं या माणसाचं?
का
अहो मला म्हणते ते तुम्हाला राहिलं
निलेश भाऊ काम करत नाही म्हणते ते, काय करावं?
एकदा केलं म्हणजे वर्षाच एकदाच करतो, नाही म्हणजे बोंबलत जात.
ए
बोंबलत कसं आणि का झोपा काढते काय?
अरे मी हातात असं धरतो, मी असं कवळ्यात तुझ्यासारखा एक एक धरत नाही.
धरू का नका धरू, त्याला लागतंय काय की त्याला काय होतंय काय की.
मेंढीवर वैरणी हातात आल्याशिवाय अजिबात सुट्टी देत नाही मी सकाळी सुद्धा.
रान तर इतकं भारी आहे, दगड सुद्धा नाही बघा. फक्त अजून एका पावसाची गरज होती.
कशाला आता कर कर्नाटक मधनं डायरेक्ट पाईपलाईन आणायची, सुट्टी द्यायची आहे वे. एटीए रोपर तिकडे राम राम ठोकून इकडं पंधरा एकर इकडे बागात करायचा आहे. भूकंप करून आणायचं पाणी, खालची जमीन ब्लास्ट करून टाकायची आणि आतनं बोगदा पडून पाणी आणून आपल्याला. तर मित्रांनो या जुंधळा काढाय
होय या या आणि उद्या परवा दिवशी मटणाची बी पार्टी खायला या.
मटणाला नंतर काढू लागा या राव परवा शंभर टक्के पार्टी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.